shreeswamismarth. अंगारिका चतुर्थीचं मोठं गुपित सहा जानेवारीला रात्री झोपण्यापूर्वी उंबरठ्यावर ठेवा ही एक गोष्ट. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. उद्या सहा जानेवारी म्हणजेच वर्षातील पहिली आणि अत्यंत दुर्मिळ अशी अंगारिका चतुर्थी. मंडळी, चतुर्थी तर दर महिन्याला येते, पण जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा तिला अंगारिका म्हणतात. आणि या दिवशी केलेल्या एका छोट्या उपायाचं फळ हे एकवीस पटीने जास्त मिळतं. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरणार आहे. आज मी तुम्हाला असं एक मोठं गुपित सांगणार आहे जे कदाचित आजवर तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल. आज रात्री झोपण्यापूर्वी उंबर घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला फक्त एक छोटीशी गोष्ट ठेवायची आहे. ही गोष्ट ठेवताच तुमच्या घरातील गरिबी, नकारात्मकता आणि कटकटी कायमच्या कशा नष्ट होतील हे मी आज तुम्हाला पुराव्यासकट सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक ठरते. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला बाप्पाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडला का की काही घरांमध्ये खूप कष्ट करूनही पैसा का टिकत नाही आणि किंवा घरात नेहमी आजारपण आणि वाद का असतात? याचं उत्तर दडलंय तुमच्या घराच्या उंबरठ्यात. उंबरठा हा केवळ लाकडाचा तुकडा नाही, तर तो लक्ष्मी येण्याचा मार्ग आहे. शास्त्रानुसार अंगारिका चतुर्थीच्या रात्री साक्षात मंगलमूर्ती आणि माता लक्ष्मी पृथ्वीवर संचार करत असतात. पण आपण न कळत अशा काही चुका करतो ज्यामुळे ही शक्ती आपल्या उंबरठ्यावरूनच परत फिरते. आज सहा जानेवारीच्या रात्री जेव्हा सर्व जग झोपलेलं असतं तेव्हा तुम्हाला एक असं गुपित कार्य करायचं आहे जे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडेल. ती गोष्ट कोणती, ती उंबरठ्यावर कशी ठेवायची, यामागे काय शास्त्र आहे, हे सर्व मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. पण त्याआधी अंगारिकाचं हे गुपित जाणून घेणं का महत्त्वाचं आहे ते समजून घ्या. आता मी तुम्हाला काही खास उपाय सांगणार आहे जे तुम्ही आज दिवसभरात करायचे आहे. मिठाचा उपाय. आज दुपारी घर पुसताना पाण्यात थोडे खडे मीठ टाका, यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. मंगळ ग्रहाचा दोष. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांनी आज उंबरठ्यावर शेंद्राचा स्वस्तिक काढा. कर्जमुक्तीसाठी उपाय सांगते, तो पण ऐका. एका छोट्या गूळ आणि एकशे आठ अक्षदा अखंड तांदूळ घेऊन ते गणपतीच्या मंदिरात अर्पण करा. पण या सगळ्यात महत्त्वाचा आहे तो रात्रीचा उपाय, जो उपाय तुमच्या घराचा कायापालट करणार आहे. तो उपाय आता आपण पाहणार आहोत. चला तर मग आता वेळ आली आहे त्या मोठ्या गुपिताची उलगडा करण्याची. आज सहा जानेवारीला रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही शेवटचे हात पाय धुवून देवाचं नाव घ्याल तेव्हा घराच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्हाला दोन लवंगा आणि एक तांब्याचं नाणं, तांब्याचं नाणं नसेल तर एक रुपयाचं साधं नाणंही चालेल, एका पिवळ्या कपड्यात बांधून ठेवायचं आहे. हे कसं करायचं नीट लक्ष देऊन ऐका. एक पिवळा छोटा कपडा घ्या, त्यावर दोन अखंड लवंगा ज्याला फूल आहे अशा ठेवा, त्यावर एक नाणं ठेवा आणि त्यावर थोडं शेंदूर टाका. याची एक छोटी पोटली तयार करा. ही पोटली उंबरठ्याच्या उजव्या बाजूला बाहेरून आत येताना डावी बाजू ठेवा. हे का ठेवायचे तर ऐका. लवंग ही नकारात्मकता शोषून घेते आणि तांबे हे मंगळ ग्रहाचं प्रतीक आहे. अंगारिकाच्या रात्री हे उंबरठ्यावर ठेवल्याने घराभोवती एक सुरक्षा कवच तयार होतं. यामुळे अलक्ष्मी घरात प्रवेश करू शकत नाही आणि बाप्पाचा आशीर्वाद कायमचा घरात राहतो. उद्या सकाळी उठल्यावर ही पोटली उचलून तुमच्या तिजोरीत ठेवा. तुम्ही स्वतः अनुभवाल की पुढच्या काही दिवसातच अडकलेले पैसे परत मिळायला लागलेली आहेत आणि घरातील चिडचिड थांबेल. तर मंडळी, हे होते अंगारिका चतुर्थीचे ते मोठं गुपित. ही संधी गमावू नका. सहा जानेवारी हा तारीख पुन्हा एवढ्या लवकर येणार नाही. श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करा, कारण विश्वास तिथेच देव असतो. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या दुर्मिळ योगाचा फायदा येईल. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण करून देते, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि सकारात्मक राहा. श्री स्वामी समर्थ.